कर्जत नगरपरिषद नवीन पाणी योजना संदर्भात माजी नगरसेवक ऍडव्होकेट संकेत भासे यांनी घेतली आढावा बैठक. कर्जत नगरपरिषद नागरिकांच्या सहकार्याने शहराच्या विकासासाठी कटिबद्ध - ऍडव्होकेट संकेत भासे. कर्जत शहरासाठी नवीन पाणी योजनेबाबत माजी नगरसेवक ऍडव्होकेट संकेत भासे यांनी घेतली आढावा बैठक. कर्जत प्रतिनिधी. काल दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कर्जत नगरपरिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या दालनात कर्जत शहरातील पाणी योजनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी कर्जत नगरपरिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या दालनात माजी नगरसेवक तथा शिवसेना नेते अड संकेत भासे यांनी विशेष आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत कर्जत शहरातील पाणी योजनेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या दरम्यान कर्जतकरांनी पाणी प्रश्नांच्या संदर्भात सूचना मांडल्या तसेच पाणी योजनेच्या अंमलबजावणी संदर्भातील विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेत मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्यासह प्रवीण गांगल, रमाकांत जाधव, सुदेश देवघरे, प्रसाद डेरवणकर, मोहन भोईर, वैभव सुरवकर, दिनेश कडू, विजय बडेकर, दिलीप बोराडे, शशांक शेट्टी, राकेश शेट्टी, अमुघ कुलकर्णी, दास्ताने काका, पंकज पाटील, विकास चित्ते, मोहन पाठक तसेच कर्जत शहरातील महिलांनी सहभाग घेतला. या आढावा बैठकीनंतर मुख्याधिकारी वैभव गारवे, माजी नगरसेवक संकेत भासे, रमाकांत जाधव, शशांक शेट्टी आणि राहुल गायकवाड यांनी दहिवली येथील आंबेडकर नगरमध्ये जुन्या पाण्याच्या टाकीची पाहणी केली. भविष्यात या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी उभारता येईल का, याचा अभ्यास करण्यात आला. मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी कर्जतकरांच्या पाणी समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या आढावा बैठकीत पुढील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला की कर्जत शहरातील नागरिकांनी वेळोवेळी बैठक घेऊन शहरातील विविध योजनांची माहिती घ्यावी. या उपक्रमामुळे शहरातील समस्या कमी करण्यास मदत होईल.